12:30 12:30 वाजता.
<laughs> आपण तुम्ही बी तसंच करावं, त्याशिवाय तुम्हाला नीट बघायची नाही ते.
आईला.
तुम्ही समजा गावाला याड लावलं मग काय पोरासनी काय दावा.
सून म्हणते रातभर पैसे मापित आणि धुळा कानाचा काय.
हम्म, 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 हम्म,
म्हातारा म्हणतो कोणाच्या मड्यावर बांधायचे ते का जाताना संग न्यायचे ते.
हम्म. तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे. आज सकाळ सकाळ दिवस उगवायला मी रोटावेटर घेऊन खाली गेलो. खालचं रान राहिलेलं थोडंसं राहिलं होतं काल, ते रोटरावं म्हणलं, रोटरायला चालू केलं आणि ते परत रोटरचा नट तुटला. ती नट एक सारखी तुटायला लागली ती कशामुळे कोणास ठाऊक. बघू त्याची चौकशी करू एकदा. गायींना बांधलं इकडं चरायला, आपलं हे जे गवत आहे घरा शेजारचं त्या गवतातच बांधलं. आणि सोम्या फक्त राहिला आहे, त्याला सोडायचं आहे. पण बघू त्याला वैरण टाकू जाग्याला. सोडायचं म्हणजे रिकामं सोडलं की तिकडे इकडं पळतं, पाठीमागं तिकडं गाय आहे त्या गायीकडं जातं, मग ते परत तिकडं थांबतं, मग ते त्याच्यापेक्षा त्याला बांधूनच ठेवलं आहे मी. आणि मी आता चाललो आहे गावामध्ये, पाणी एक आणायचं आहे आपल्याला. आणि दुसरी गोष्ट हऱ्याची पण गाडी घ्यायची. आपलं पेटीचं काम कुठवर झालं आहे ते पण बघायचं आहे आपल्याला. तर चला. फोटो काढतोय तुमचा.
कशाला कुठे लावतो फोटो? गाडी तुमच्या भक्तांच्या.
का बापा, काय केलं मी आता?
राम्या बघत असला, नाऱ्या असला,
हां.
मग ती तसली इटोबा बघत असलं. यायला.
सुताराची आहेत का सगळी शानी?
सुताराची लई येडपाट आहे ती.
तुमच्यातले?
आमच्यात नाही ती येडपाट.
<laughs> नाही का? सगळं गाव येड आहे पण तुम्हीच चांगला आहे. हा.
तसं इटोबा बघता त्यात मचा मचा आहे चांगला.
हां. हां.
मचा राम्या तुझा बाप.
हां.
ती येडपाट.
शिव्या देऊ नका आपा.
हा.
शिव्या देऊ नका हो.
हाणली का ना सारी इस्टेट?
आज आबाळ आलंय पण लय. हा.
नाही, तू दोस्त चांगला आहे त्याचा.
कुणाचा?
हार्याचा.
का हो?
लई एक मस्त आहे.
बघतासनी नावं बी ठेवताय, परत मला चांगलं बी म्हणताय.
आर मग काय दहातले चार चांगले असते ती बाकीची वाईट असते ते कसं?
हां हां हां.
हा.
आंघोळ ही झाली का नाही आबा?
हे बघ
हम्म.
युट्यूबा बघताचं लगीन कोणासंग केलं?
हम्म.
लहानीचं नाम्या नवगिऱ्याची लहानी बहीण.
हम्म. हम्म.
ते आपलं ते काय कारण होते का?
हम्म.
मग ही मती गेली, मतापासून झाला येईल इस्तार, म्हणून शिवाय देत असतो बघताच.
हम्म.
ते राम्यात असला नारे असला. हां, फक्त इटो बघत चांगला मताबाया, त्याच्या बदली नाही काय. मग त्या पोरात तसंच झालं की फोनवाल्याचं.
हां. काय झालं?
मग त्यांनी कुठं घेतली पुन्हा, ही अशीच बंद पडली कुठतरी मध्ये वाटत नाही.
हां. हम्म, हम्म, हम्म.
बरोबर आहे तू म्हणतो ती नवीला पैसे लई लागतील नाही.
हम्म.
बय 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 बय.
तुमच्याकडे असलं तर द्या की कुठं.
म्हणतो आईची गांड आहे.
का?
आयला काय का भीक मागतोय मी का?
अहो अशीच करते ती सगळे, गबाळ कुठंतरी पुरलेलं असतंय.
पुरल्याला राहिले छाप.
हां.
गेले की का
गेलं? गवलं होतं का पण?
मुंबई आ ते कुठं आणलं होतं ह्याच्यावरून आमच्या चुलत आज्याचं शेंद्रीहून आणलं होतं.
गवलं होतं का? बर. हां हां हां.
तशी स्वतःला कलाकार होती बरं का.
कुठं खांडात ही लपून ठेवलं असलं तर बोळ पाडून वरनं. हां.
खांडात खाट कुठं आहे?
खांड फिंड पहिली जुनी गेली का?
गेली
चौकटीत ही बोळ पाडून परत वरनं अजून पाचर फिचर ठोकून मारून बस.
खुटी मारून गेली की लाकडं.
हां. लाकड गेली.
आयला तू काय
मग कशात ठेवलं आता? देवाऱ्यात ठेवलं काय? देवाऱ्यात?
देवऱ्याच्या खाली
<laughs> मी कसं काय ओळखलं?
गुडघेत की खांदावं लागेल.
मी कसं काय ओळखलं?
हा.
मी कसं काय ओळखलं?
नाही ते ह्याच्यावर सांगावं काय त्या काय रे ते मू हे सांगतो ते पोती काय रे कीर्तन सांगतो ती.
कशावरनं? महाराज होय.
हां हां ते इंदूरकर.
इंदोरीकर, इंदोरीकर माझ्या ध्यानात नाही.
हां. अरे का बसला रे? अरे काय लागा 3 दिवस चहा नाही.
हां.
हो दोस्ताला म्हणतोय.
कोण म्हणतंय?
ती एक ते चार लेखाला 10-10 खण जमीन व जागा वाटून दिली, 10-10 एकर जमीन वाटून दिली.
हम्म.
आणि ती बसला लिंबाच्या बुडापाशी. दोस्ताला म्हणला का रे का बसला?
हम्म.
काय लागा 3 दिवस चहा नाही.
हम्म, हम्म, हम्म,
पाण्यावर आहे. चल मला चहा पाजतो.
हम्म.
चहा पाजला. मला 50 रुपये उसनं दे.
हम्म.
तो तर आज ना उद्या मरायचा आणि तुला उसण्याला काय करायचं न्यायचा.
हम्म.
त्यांनी ते 50च केलं ठोकळं.
हम्म.
50 ते डायरेक्ट त्या डब्यात भरलं हेंगडाच्या आणि ते डबा प्लास्टिकच्या पिशव्यात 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 घालून त्या उसवशीत कोंबला आणि शिवली उसवशी ती चिंध्यात.
हम्म. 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 हम्म.
सकाळी जावला. मग सकाळच्या बारी परसाकाला जाताना कणला म्हातारा.
हम्म. हम्म.
ते दोन खणातनं बाहेर निघाला ना आपला परसाकाला निघाला ते कणायला लागला. सून म्हणते रातभर पैसे मापित आणि तुला कणाचा काय?
हम्म, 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 हम्म.
म्हातारा म्हणतो कोणाच्या मड्यावर बांधायचे ते का जाताना संग न्यायचे ते?
हम्म. हम्म.
त्याची भरती त्या पैशाचे मालक तुम्हीच आहे.
बर.
या मामा लवकर.
हम्म.
आला फार सांगू की त्याला आंघोळीला पाणी काय तुला सांगतो, पुन्हा चहा काय आणि पुन्हा कांदा पोहेन लिंबू व पिळून थट.
मग?
पैसा आहे.
हा.
आईला जवलं. अगं ती म्हणली मामा पैसे कुठं येतं हे काय तो उसवशीत आहेत.
हां. हां.
झालं बाबा लागली सांभाळाय मारणाची.
हां, मग पैसा आहे, पैशामुळं. हां.
दुसरी परत लागली बाये तू कसं काय सांभाळती मामा काय बांधकडे?
हम्म.
अगं ते उसवशीतलं पैसे मागती.
हम्म. हम्म.
आम्हाला नाही होई मग तुला देतो.
हम्म.
मग ती बी लागली सांभाळाय छान पाणी मग टचून म्हाताऱ्याला.
हम्म. हम्म.
तिसरी म्हणली नवऱ्याला म्हणली काय जेवायला आज आहे का?
हम्म.
25,000 रुपये याजानं काढून गोर आणले का बैल मरणाचा पैसा आहे म्हाताऱ्यापाशी.
हम्म. हम्म. हम्म.
लोक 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 होय आपा काय बांधकडे? अरे त्या उकळा खाल्ला का त्याच्या आईला केवढा मोठा हांडा आहे की तुझ्या आईचा.
हम्म. हम्म.
आणि त्या उसुशीत व्हायचं की म्हणला मी मेल्यावर घ्या वाटून.
हम्म. हम्म.
आईच्या भोकात काठी. झालं बाबा चला आपल्या लागली सांभाळाय.
ना मग काय तर.
थोरली काय म्हणते आज मरतं म्हातारा का उद्या?
हम्म. हम्म. हम्म.
म्हातारा मेलं तिसऱ्या दिवशी.
मेलं का?
मेलं की.
हां.
मग आता हे वाटण्या कशा करायच्या?
हां.
त्या आधी दिवसाचं तर याजान काढलं रुपये सगळ्यांनी 25-25 हजार रुपये.
हां. बर.
त्याला फुलं काय ना हार काय ना गजरा काय ना थाट करून नेलं.
हम्म.
ती किली द्या म्हणली सरपंचा गावातल्या माणसापाशी, नाही तर कोणतरी हानील गबाळातलं त्या दोन खानातलं.
हम्म. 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 हम्म.
लावलं कुलूप दिले तो सरख्यापाशी किली दोस्तापाशी.
हम्म.
हा असं का होईना. मग ते झालं दिवसाचं.
हम्म.
गावाला काय आलं बाबा गाव आपलं की गेलं पुऱ्या भात असं खाऊन गेलं खोरखोरं खाऊन गेलं पायात चपल्या घालून आपापल्या थाट.
हम्म. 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 हम्म.
मग घेतलं बोलून उघडा कुलूप उघडलं काढा उसवशी काढली उसवशी खोला खोलली उसवशी खोलले तिथे प्लॅस्टिकच्या पिशव्यात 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 वाचतं आईला काय वाचतं
पिशवीत पिशवी, पिशवीत पिशवी.
पिशवीत पिशव्यात
<laughs> इंदुरीकर महाराज लय भारी सांगतं, पिशवीत पिशवी पिशवीत.
पिशव्यात पिशवी पिशवीत पिशवी.
हा.
मग ती काढलं तर ती ठोकळा तो डबा खोलला हडकीला ओतलं खाली.
हा. हा.
अरे काय बघताला का पादा ठोकळा घ्या 12.5 12.5 वाट.
<laughs> आपण तुम्ही बी तसंच करावं. <laughs> त्याशिवाय तुम्हाला नीट बघायची नाही ते.
आईला
तुम्ही समजा गावाला याड लावलं मग काय पोरासनी काय दावा.
हो ती ती तिसरी काय म्हणते त्या मोकळा खाली का बाळाय त्या त्या हारे आहे का ना आमचा तिसरा ते गावानं काढलं की उकाळ दिलं फेकून.
हा. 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 हा.
लोक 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 हांडा गेला का पितळाचा तिसरा.
अरे म्हणताय बाई. हा, अरेच की.
हे आणि ते बघितला आईला पितळाचा हांडायला का त्याच्यावर का परात झाकली आईचं गबाळ आयला का ह्याच्यात.
हा. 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 हा.
ती काढला हांडा बाहेर पटाकणार.
हा. हरेने.
होय
हा.
बघते ती त्या चिंद्या लुगडी फटकी चोळ्या फटक्या.
<laughs> तुम्ही भरून ठेवलं होतं काय? तुम्ही भरलं होतं मग?
नाही इंदरकराच्या कीर्तनातलं
कीर्तनातलं तुम्ही सांगताय वे. बर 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 बर.
बघते ती तर काय चिद्या.
हां.
ती एका चिद्दीला बांधलेली होती नथ.
हां.
मग ती सरपंच म्हणतो काय नाही म्हणला, ती चिद्यात आहे त्या सारी नथ तेवढी गवली.
हां.
आता ही नथ कशी मोडायची घ्या चौकात वाटून.
हां.
तसं आमचं काम आहे. गांडी खाली का पाठ आहे.
आपण आपण देव्हाऱ्याखाली लपून ठेवलंय बरं का.
काय
कुठला नाही.
काय ठेवलंय?
देव्हाऱ्याखाली हांडा आहे, हांडा, पितळचा हांडा आहे.
नाही, मी सगळी फरशी खोलली आणि मी बसवली परत आणून.
तुला काय माहित आहे काय?
मला नाही माहित.
गुडघे इतकं खाली खांदावं लागतंय तिथं.
होय.
हां होय आपा. हां हसते ते आपा.
बघते बघते कशी ती बघते.
ते आपा मजा करते ना आपण.
हा बघता अशी ती बघ चमत्कारी.
निघायचं, चला.
चला की. झालं आपलं पेटीचं काम हे झालं. पेटी फक्त आता मळ्यात आणायची, गावात ठेवलेले, कारण की एकट्याला घेऊन यायला जमलं नसतं, त्याच्यामुळं मी एकटाच आलो. गाईंना पाणी पाजू, थोडा उशीरच झाला पाणी पाजायला. चला चिंगो पाणी पिऊ चला. पाणी बांधून परत गवतात बांधलं ह्यांना चरायला. आता आपण ट्रॅक्टर चालू करू. ट्रॅक्टरची चावी आहे का ग ट्रॅक्टरला? माहीत नाही. चला आता खालचं ते आज सकाळी पण गेलो होतो मी, पण नट तुटला, त्याच्यामुळे राडा झाला. ए ह्याला गवत टाकायचं का? जमल का तुला टाकायला का मी टाकू? हां.
ही रान बघा आपलं एकदम आता क्लीन झालं. एवढं एक तास राहिले, एक तास झालं की सगळं रान आपलं रोटर मारून झालं. आता ह्याच्यात ज्वारी पेरायला, ज्वारी, गहू, हरभरा काहीतरी पेरायला तयार झालं ही रान. आणि आपली रानाची वेळेवर मेहनत न होण्याचं कारण मी तुम्हाला दाखवते. चला आता इकडं बघितलं तर काळभोर रान दिसतंय. असं वाटतंय की काळं रान आहे एकदम मस्त, पण मी तुम्हाला जवळून दाखवते. ह्या रानाची मेहनत केल्यामुळे ते काळं दिसते, पण मेहनत जर नाही केली तर अशी सगळी चुनखड दिसते. आणि ह्याच चुनखडीत पाऊस नसताना सुद्धा असा ओला आहे, चिकूल आहे हाताला. असं रान आपलं व्यवस्थित नसल्यामुळे वेळेवर मेहनत होत नाही. आणि हे राहिलेच बघा, कारण हे या कडेला वापसा अजून पण झालाच नाही. तिथे ट्रॅक्टर आपला फसला होता. आता हा बघा, आज्यात साईडनं साईडनं काढला आणि पुढे नेला, कसा फसलाय बघा. त्याच्यामुळे ह्या रानाची मेहनत लवकर होत नाही. पाऊस आपल्याकडे म्हणावा असा नाही, फक्त हे झिमझिम आहे. जसं गवतावर दवबिंदू दिसतात सकाळ सकाळ, तसा पाऊस येतो. झाडावर पाणी साठेल एवढाच, तेवढ्या पावसाने सुद्धा आपल्या रानाची ही अवस्था होती. त्यामुळे लवकर मेहनत होत नाही. झालंय त्यांचं तिकडलं आता. ही निम्म्यातून पुढं वापसाचं रान आहे, मग काय माहिती आता घेतात का नाही.
मी इकडं आली, टिटवीचं घर बीर असेल इकडं, लागली कालवा करायला. कावळं कसं बघा मागं शिकार सापडते ती धरायला येते त्यांचं खाद्य. एका कावळ्याला नाही तर एक काहीतरी मोठी शिकार सापडली आणि सगळं कावळं त्याच्या मागं गेलं. ही कसं बसलेत वाट बघत. आणि बांधण्यात ह्याचा एक पंख साईडला झालाय. कावळं, साळुंक्या, कोक्या सगळं पक्षी आलेत नाही का. कोतवाल पक्षी, मी कोळसा पक्षी म्हणत असते सरळ, ते कोळशासारखा काळा कुळकुळीत दिसतो ना, कोळसा पक्षी म्हणत असते. कावळा सुद्धा काळाच असतो, पण त्याच्या मानेवर थोडासा पांढरट जाणवतो बघायला, पारवा कलर असतो. तसं कोळसा पक्षी पूर्ण काळा काळा असतो. घेतले ह्यांनी चिखलात, पण ही ट्रॅक्टर फसल त्याला. इथं येणार नाही ट्रॅक्टर, इथं येणार नाही म्हटलं, ऐका येत नाही. ट्रॅक्टर चालू आहे, कसं यायचं ऐकाय.
थोडं गवत काढायचं आता आपल्याला. गवत काढायचं सोम्यासाठी आपल्या.
लय नाही, दोन मोड घेतलं तरी त्याला बास होतंय पण.
बास होते ते, पण थोडं खायला लागले आता ते.
चांगलं काढते की लोणाला.
तुरी आपल्या बघा आता छातीला लागायला लागल्या. केवढे आहेत, छातीला लागायला लागले तुरी, उंचचे उंच झाले. पीक असं वाढताना बघताना लय मजा येते, म्हणजे बरं वाटतं जरा.
मेहनत केलेलाच आनंद.
हां, फुटवा पण चांगला फुटलाय तुरीला, एकदम जबरदस्त फुटवा फुटलाय. रानाच्या अंगात ताकद असली ना काय अडचण नाही. असं आदनमधनं जी गवत गवत काढायचं बस,
आपल्याला एकदा फिरायचं आहे अजून, हे असा मोठा धनुरा काढायचा.
काढायचं ना.
मी येते टाकून त्याला.
चला की मग आता लॅटरला हातरायचे आहे ना.
हा, लेटर हातरा
मग आता ह्याच्यात काय हे करू की परत नंतर, आता एक एक काम तर होऊ दे की. बस झालं, बस बस.
चिंगी खायला राहिलं तर
सध्याला त्याच्यापुरतं चिंगीला बांधलंय की गवतात आता एवढ्या मोठ्या. नाही जमायचं, राहू दे, एका हाताने नाही जमत. मी काढलं असतं पण कॅमेरा हातात आहे. चला बस.
ह्याची बशी कर का आपल्याला?
कशाच?
हे काय आहे?
होय अहो, छान होत ते.
काय नाव विसरलोच मी.
मी सुद्धा विसरली. पानपोळी का काय असंच काहीतरी आहे ना?
काय ह्याचं नाव आहे तर काय माझ्या माझ्या लक्षात आहे सगळं, पण असं अचानक विसरून जातं. चला, काय असेल ते असेल.
हा
इथं उभा राहून फुलं तोडत होतो की आपण का?
हात घ्यायचे ना, हात घ्यायचं आयुष्य लय नसतं का?
खांद्या. हा, 5-6 वर्ष.
असतं होय.
3-4 वर्ष लय झालं, 3-4 वर्षात मरून जातं ते.
होय.
हां
ती मरून जायला लागलं म्हणून मी मागायला लावलं आणि ती शिळे नव्हतं हे केलं, त्याच्यामुळे आपल्या हात घाला.
त्याला काय मस्त लगेच झाड वर्षात मोठं होऊन फुलं येते त्याला.
हां,
गेल्या वर्षी बघितलं नाही मी आपलं वर्षात
हम्म.
का रे?
फुलं खाल्ली
हाय का मागं लाईट?
लाईटच नाही त्यांच्यात.
बर, कुठंच नाही का? तर आपल्याला गावातनं जाऊन यायचं पटकन.
का रे?
राहिलं.
पेटी आणायची ना,
आणली काय पिठी?
घरी ठेवली आहे ती घेऊन यायची फक्त.
होय.
हां,
याडच लागलंय बघा त्या पोराला.
अगं पण आता ती तिथं गावात कुठं बाहेरच ठेवलेली आहे ती.
बाहेर ठेवली काय?
हां, फोन करून तरी सांगावं लागेल तात्यांना.
ठेवते की आतमध्ये उचलून.
आई हे टिपा काढायच्या त्या इथली
नाही नाही, हां घेऊनच यायचं पटकन.
आणायचं जा.
हम्म.
इथली टिपा काढायच्या त्या आणि जरा इथं मारायचं नाही मारायचं.
हा,
कर लांब आहे का? काय होतंय मग त्याला? अरे राहू दे की परत एक महिन्याभरात अजून 1 इंच उंची वाढेल तुझी.
पुन्हा आकुडी येईन, राहू दे.
हां,
पुन्हा बसवायचं.
तुला माहिती आहे का, ह्याला लहानपणापासून मी एवढ्या पॅन्टी उंच घेतली, एवढ्या जर वेळेस, आणि ती फाटायच्या आत तर ह्याची उंची इतकीच कमी पडलेली असते.
जर वेळेस. हां, <laughs>
अगं आजी वापरायला काढतोय तर ते आखोड येते ती मला.
होय.
असं आधी मापात असते ना आधी.
नाही
मापत घेताना मग नवीन दिवाळीला ही असं वापरायला काढायचं, मग नवीन ड्रेस चांगला ह्याला काढायचा, मग तो तर हे होतंय.
<laughs> नवीन ड्रेस नवीन आहे, नवीन आहे म्हणून लगेच वापराय काढत नाही, आणि वापराय काढला तेव्हा त्या आकोडका आलेला असतो
तर लगे आखोडी येते ते. हा हा.
नाही हो, शाळेत असतो मग सणासुदीला हे घालोस तर ती हे होऊन जातो.
त्याचा. हा?
हे असलं टी शर्ट ही वापरतो रोज, मग ती वापरायचीच नाही ते, हे का नाही रे?
आभाळ आले, पावसाची शक्यता सांगितली ना ग? कधीपासून सांगितलंय पाऊस?
काय सांगते ती 1 तारखेपासून, कोण म्हणतं 2 तारखेपासून, काय माहिती आता काय होतंय.
आज दिवसभर ऊन नाहीच, पण
चला चल चल.
ऊन नाही आज. आज जरा ढगाळच वातावरण आहे.
यायचं गावात ना? माझा शर्ट आण मला
ह्याला बी तेवढंच पाहिजे.
हम्म, शनिवार आहे.
नाही, येऊ दे ना पटकन. हा,
ते आपण हे नसतं केलं, ड्रीप हातरलं नसतं.
अगं हाय पण आता एक एक का.
आता हातरायचं म्हणून निघाला काय झालं?
अगं ती काय ती मधमाशांचं चेकिंग करावं लागते, राणी माशीचं घर तयार झालं का नाही बघायचंय ते
ते मधमाशांचंच बसलं बघत.
रोज काय बघून त्याचा फायदा आहे?
आठवड्याला बघावं लागतंय.
अहो आई, रोज नाही, तुम्ही बघितलंच नाही दिवसात.
मग
तासाला तासाला.
हा, तासाला तिथं जाऊन बसते तर.
ए तास ए
ओ मी सकाळ सकाळ उठलं, सकाळ
एक यायला लागलं की एकच.
ए आपण आता आता आपण काय करू, दादाची शूटिंग काढू. किती
सकाळ सकाळ उठलं
अरे पण मी
वाजले आम्ही आपण किती वाजता
नाही, थांब थांब आधी
तसं नाही.
जातो?
सकाळ सकाळ उठलं.
हा हा,
सकाळ उठला किती देवपूजा तरी माणूस ही करत नाही, पण उठला की
हा
इसरल इसरल.
तिथं तिथं जातो आणि परत
तिथली देवपूजा असते पहिली, त्यांची जाऊन तिथंच बसतो.
धारी काढली की परत तिथं असतो आम्ही. शाळेच्या जायच्या टायमाला दादा तिथं असतो शाळेत.
दात घासताना तिथं जाऊन बघ.
हा आणि शाळेत आलं, हा शाळेत
आता लय तुम्ही लय लागला वात हाणायला.
ए नाही,
गप्या.
शाळेत शाळेत आल्यावर आम्ही तिथनंच बघतो तर दादा तिथं बसलेला असतो.
गप्या, आपण असं करायचं. काय करताय ते आम्ही शूटिंगच काढणार आहोत.
लॉगिंग चालू करा तुम्ही आपलं. होय.
गपचूप गपचूप.
त्याला आठवड्याला चेक करावं लागतं पेटी उघडून, त्यात राणी माशीचं घर तयार झालं का नाही. ती जर घर तयार झालं ना तर पेटीचं डिव्हिजन होतं, म्हणजे दुसरी पेटी तयार होते लगेच.
अगं, आपला आठवडा म्हणजे दादाचा तास ग, आपला आठवडा म्हणजे दादाचा तास.
ए बरं, यायचं का जाऊन मग आता? चला मग.